नमस्कार मित्रांनो, चरित्र प्रत्येक स्त्रीलाच वाटत असते की तिचा असणारा जोडीदार किंवा पार्टनर किंवा बी एफ कोणीही जो तिचा आयुष्यात असेल तो चरित्रवान असावा. अश अशामध्ये जो पुरुष इमानदार असतो आणि चांगला चरित्रवान असतो, त्याचबरोबर स्त्रीचा सन्मान करणारा जर असेल तर महिला त्या पुरुषाकडे लवकर आकर्षित होताना आपल्याला दिसून येतं. मित्रांनो बघा, बऱ्याच वेळा बोलणं ऐकणारा महिला अशा पुरुषाकडे देखील आकर्षित झालेल्या आपल्याला दिसून येतात. जो पुरुष तिचं बोलणं म्हणजे महिलांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकून घेतो, याचबरोबर त्यांच्या विचारांना समजून घेत असेल तर अशा पुरुषाकडे महिला अगदी चुंबकासारखी आकर्षित झालेली तुम्हाला दिसून येते. आर्थिक आणि मानसिक मजबूती. मित्रांनो, पुरुषाजवळ धन असते तो पुरुष चांगल्या व्यक्ती म्हणून ओळखला जातो. याचबरोबर दुसऱ्याला चांगलं जीवन देखील देऊ शकतो. असे पुरुष महिलांना खूप आवडतात. त्याचबरोबर अशा पुरुषांना जीवनसाथी बनवू इच्छित असते ती महिला. स्त्रिया अशा पुरुषांच्या प्रेमात स्वतःला पण विसरून जातात. स्वभाव. मित्रांनो, पुरुषांचा स्वभाव शांत नसतो आणि मनस्थिती चुकीच्या गोष्टींचा विद्रोह आणि विरोध करणारी असते. पण जे पुरुष शांत, सरळ, सौम्य स्वभावाचे असतात त्यांच्याकडे देखील महिला खूप लवकर आकर्षित झालेली आपल्याला दिसून येते. मित्रांनो बघा, नीतिशास्त्रामध्ये खूप आजकाल म्हणजे मित्रांनो नीतिशास्त्रात पण एक होतं, आज पण त्यांची नीती खूप काही शिकवते. त्यांच्या नीतीचं पालन केलं तर जीवनात कोणतीच व्यक्तीला अपयश येणार नाही. हेच नाही तर आचार्य चाणक्य जीवन जगण्याची प्रत्येक पद्धत सांगितली आहे आणि तेच आज आपण ह्या व्हिडिओमधून असे तीन लक्षणं पाहिली आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, चॅनलला भरभरून सपोर्ट करा. पिन पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.